नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आज मी काय सांगणार आहे तर वर्तमान काळात जगा, वेळ सत्कारणी सार्थकी लावा. काळ हा नारायण स्वरूप आहे, त्यामुळे कालाय तस्मै नमः. सुख यशस्वी होण्याचं, शंभर टक्के यशस्वी होण्याचं रहस्य काय असेल तर वर्तमान काळावर फोकस करा, त्याच्या अलीकडे बघू नका, पलीकडेही बघू नका. विल्यम जेम्स हा मानसशास्त्रज्ञ तर म्हणतो की सुखाच्या राशी जर कुठे पडलेल्या असतील तर त्या भविष्यकाळात नाही, तर त्या आत्ता इथेच वर्तमान काळात पडलेल्या आहेत. रस्किन ह्या तत्त्वज्ञानी तर आपल्या स्टडी टेबलावर एक धोंडा ठेवला होता आणि त्याच्यावरती लिहिलं होतं आज, आत्ता. आपले कवी केशवसुत यांनी पण लिहून ठेवलं आहे ना, काय, प्राप्त काळ हा विशाल भूधर, प्राप्त काळ वर्तमान काळ, प्राप्त काळ हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा निज नामे त्यावरती नोंदा बसुनी का वाढविता मेदा. अहो, आपल्या वाडवडिलांनी आपल्याला काय सांगून ठेवलाय तर शुभस्य शीघ्रम अशुभस्य कालहरणम, म्हणजे चांगल्या कामाची सुरुवात तात्काळ करा आणि जे वाईट काम आहे तर ते जितकं पुढे ढकलता येईल तितकं बघा, कारण कदाचित वेळ जसा पुढे पुढे जाईल तसं ते वाईट मन मत आपलं मन मनपरिवर्तन होऊन कदाचित ते वाईट काम आपल्या हातून घडणारही नाही. श्रोते हो, रोज सकाळी देव आपल्याला चोवीस तासाचा म्हणजे चौदाशे चाळीस मिनिटांचा कोरा करकरीत चेक आपल्या हाती येतो. बऱ्याच माणसांना वेळ सार्थकी लावायला हवं कळत नाही, दुसऱ्या दिवशी त्यांचा तो चेक केराच्या टोपलीत जातो. काही लोकांना कळतं की वेळेचं सार्थक करायला पाहिजे, पण कळतं पण वळत नाही आणि परत त्यांचाही चेक केराच्या टोपलीत जातो. पण फार थोडी माणसं अशी असतात की ते वेळ सत्कारणी लावण्यासाठी खूप अधिकाधिक धडपडतात आणि म्हणून ते काळावरही मात करतात आणि कीर्तिरूपाने नंतरच्या काळातही अजरामर होऊन राहिलेली दिसतात. आणि म्हणून मी परत परत सांगते की घड्याळाकडे लक्ष ठेवा. म्हणजे मी कोणत्या राजकीय पक्षाची जाहिरात करत नाही आहे, पण तरीही मी आवर्जून म्हणते की घड्याळाकडे बघा, कारण आपला आत्मोद्धार त्यासाठी घड्याळाकडे बघा. कारण परत केशवसुतांनी सांगितलं आहे ते की काळ ऐक गा तो आपुल्याशी आला क्षण गेला क्षण, तर तेव्हा वर्तमान काळात जगा. या उत्तम संदेशानिशी हा व्हिडिओ इथेच समाप्त करते. माझे व्हिडिओज आपल्याला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ही मनापासून विनंती. धन्यवाद.